बी डी भालेकर शाळा बचाव समिती स्थापन करून मनपा आयुक्त नाशिक यांना निवेदन देण्यात आले होते. बी डी भालेकर शाळा जागेवर विश्रामगृह नको तर मनपा शाळा असावी ही भूमिका मांडण्यात आली होती. मात्र विश्रामगृह बांधण्याचा निर्णय झाल्याचे शिष्टमंडळाला सांगण्यात आले. त्यामुळे बी डी भालेकर शाळा बचाव समिती नाशिकच्या वतीने गेल्या 8 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आंदोलनस्थळी येऊन अनेक माजी विद्यार्थी आता आंदोलनात सहभागी होत आहे. शहरातील राजकीय पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते या धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत.
भालेकर हायस्कूल बचाव समिती संपूर्ण सगळे सभासद आणि परिसरातले सगळे नागरिक आम्ही इथं आंदोलनासाठी इथं जमलो आहे. आगामी आम्ही पुढची जी रणनीती आहे ती पण आम्ही ठरवली आहे. आम्ही 19 तारखेला महापालिकेवर मोर्चा घेऊन जाणार आहे आणि वेळोवेळी आम्ही तसं निवेदनही प्रशासनाला दिलं आहे. आम्ही आयुक्तांनाही जाऊन भेटून आलो आहे आणि सध्या तरी त्यांनी ते जे पाडकाम होतं भालेकर हायस्कूलचं ते थांबवलेलं आहे, परंतु आम्हाला अजून लेखी त्यांनी तसं आश्वासन दिलेलं नाही आहे, उत्तर दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आमचा लढा हा सुरू आहे.
गेले 8 दिवसापासून या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. आयुक्तांची आम्ही भेट घेतलेली आहे, परंतु अद्यापही मनपा आयुक्तांनी या ठिकाणी विश्रामगृह रद्द केलंय असं सहीनिशी जाहीर केलेलं नाही, याचा आम्ही प्रथमतः निषेध व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ह्या जागेवरती विश्रामगृह नाही तर इथं आम्ही मराठी शाळाच बांधू असंही त्यांनी लेखी जाहीर करावं. हे जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत बी डी भालेकर शाळा वाचवा समितीच्या वतीने आंदोलन सुरू राहील. येत्या 19 तारखेला दुपारी 3 वाजता भव्य मोर्चा नाशिककरांचा बी डी भालेकर मैदान तर मनपा आयुक्त इथं जाणार आहे. त्याचप्रमाणे उद्यापासून संपूर्ण परिसरामध्ये सह्यांची मोहीम घेऊन नागरिकांचा सहभाग वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि 19 तारखेला होणाऱ्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने करत आहोत.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.